नमस्कार मित्रांनो, मी सुनील ढोबळे आणि तुम्ही पाहताय HD गजर भक्तीचा यूट्यूब चॅनल. हे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. ह्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं कोणीच कुणाचं नाही हे तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे. कोणच कोणाचं नाही असं तुम्ही काय म्हणतात? कोणी कोणाचे तुझे नव्हे रे कोणी, अंती जातील एकला रे प्राण्या माझे माझे म्हणून. जीवनामध्ये कितीही काही कुणालाही आपलं कितीही म्हणा, पण जीवनामध्ये कधी ना कधी असा वाईट टाइम येतो की आपणाला सर्वजण सोडून जातात अशा क्षणावर की ज्या वेळेला आपणाला वाईट टाइम आहे त्यावेळेला. तर मग ही दुनिया कशी आहे, तर खऱ्या अर्थाने आपण बघायला गेलो तर स्वार्थीही म्हणता येतं. जोपर्यंत हे बघा, लोक असे आहेत, जोपर्यंत आपल्याजवळ स्वार्थ आहे तोपर्यंत आपल्याशी घट्ट राहतात आणि ज्या वेळेला त्यांचा स्वार्थ साधला किंवा त्यांचा स्वार्थ साधून गेला किंवा काम झालं त्यावेळेला लोक सोडून देतात. हे 100% एक कलियुगाची एक नेम असल्यासारखं आहे आणि आता तर लोक जास्ती त्या प्रमाणामध्ये आहेत. तर मग या जगामध्ये कोणच कुणाचं नाही, तर मग आम्ही कुणाला आपलं मानावं? जो आपल्यासाठी आपण त्यांच्यासाठी, आणि लोक जसं वागतात तसं त्या पद्धतीनं आपण जर वागलो त्यांच्याशी तर आपण कुठेतरी जाऊन सक्सेस होऊ शकतो. कारण आपण मऊपणाने किंवा एखाद्याला आपलं मानत करत जर राहिलो, समोरचा माणूस आपला फायदा उचलून घेतो आणि आपणाला सोडून देतो आणि निघून जातो. ते दुःख आपणाला भोगावं लागतं. तर ह्या जीवनामध्ये आपणाला सोडून आपलं कोणीही नाही. या जीवनामध्ये सर्व हे जगामध्ये मोहमायेचा बाजार आहे. सर्व एकमेकांना असंच करणार आणि हे सर्व मोहमाया आहे. ह्या जगामध्ये कोणच आपल्या स्वतःशिवाय आणि या परमात्म्याशिवाय आपल्याला कोणीही नाही, म्हणून असं जीवन जगावं. ह्या जगामध्ये आपलं कोणीच नाही ह्या अर्थाने आपण जर जीवन जगलो तर कुठं तर जाऊन आपण सक्सेस होऊ शकतो किंवा आनंद घेऊ शकतो. स्वतःला स्वतःमध्ये हुडकण्याचा किंवा स्वतःला स्वतःला कुठंतरी शोधण्याचा प्रयत्न करा. लोकांमध्ये लोक आपल्याला चांगले म्हणतील ह्या उद्देशानं जाऊ नका. भगवंत आपल्याला चांगले म्हणतील किंवा मन आपलं आपल्याला चांगलं म्हणाल असं काहीतरी जीवन जगा. जग तर जगू देत नाही, मरू बी देत नाही, असं जग आहे. त्याकरिता तुम्ही आम्ही सर्वजण असं एक शोधलं पाहिजे की आपण एकांतामध्ये आपणाला सुख कुठं भोगायला भेटेल किंवा आपणाला आनंद कुठं भेटेल. आनंद आहे तो फक्त आपल्याजवळ आहे आणि आनंद शोधण्यासाठी स्वतःमध्ये गेलं पाहिजे, दुसऱ्यामध्ये नाही. दुसऱ्यामध्ये सुख पाहण्याची किंवा दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवायची सोडून द्या. तुम्ही स्वतःकडून अपेक्षा ठेवा, दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवायचं नाही. आपण दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवलो तर आपण दुसऱ्यावर अवलंबून असतो. स्वतःवर अवलंबून राहावा, स्वतःची अपेक्षा ठेवा, स्वतः पूर्ण करायची का, स्वतःमध्ये आनंद राहण्याला हे शिका. तर तुम्ही कुठे तर जाऊन तुम्हाला आनंद, सुख आणि कोण जावो जिंदगीत, आपल्या जीवनात येवो न येवो, राहो जावो, आपल्याला काही फरक पडत नाही. केव्हा तर आपण स्वतःमध्ये सुख, स्वतःमध्ये आनंद, स्वतःमध्ये स्वतःच राहणे आणि स्वतःमध्ये स्वतःला ढूंढणे किंवा खोजून काढणे हा ज्या वेळेला आपण कराल त्यावेळेला आपण कुठंतरी आनंदाने जीवन जगल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या वेळेला आपण दुसऱ्यावर अवलंबून राहतो त्या टायमाला आपण कुठंतरी खचल्याशिवाय राहणार नाही, कुठंतरी आपल्याला टोच लागल्याशिवाय, काटा मोडल्याशिवाय राहत नाही. त्याच्याकरिता स्वतःवरच अवलंबून राहावा आणि स्वतः पूर्ण स्वप्न करण्याचे किंवा आपल्याला जीवनामध्ये सुखला आनंद आणायचे, काही करण्याचे स्वतःमध्ये सामर्थ्य, स्वतःमध्ये टॅलेंट ठेवा आणि कोणत्याही कामाला कमी समजू नका. लोक नावं ठेवत राहताल तरीही चालतं, त्याकरिता दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. लोक हे स्वार्थी दुनिया आहे, तिच्याकरिता काहीतरी नवीन करण्याचं, लोकांमधून बदल करण्याचं, लोकांपासून लांब राहण्याचा आणि बदलाव करण्याचा, आपलं टॅलेंट सुधरवण्याचा, लोकांपर्यंत आकर्षित होण्याचा, काहीतरी आपल्यामध्ये बदलाव आणण्याचा प्रयत्न करा. तिच्यासाठी इथं पास्तूर बघितला असाल तर कमेंट केल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.